हाय हॅलो, मी आरती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर चला, दिवसाची सुरुवात झाली आहे चहापासून. तर इथं मी मस्त फ्रेश गवती चहा इथं तोडून आणलेली आहेत आणि मस्त असा काळा चहा बनवून घेते, कारण की आमच्या यांना काळा चहा आवडतो, त्यामुळे मी काळा चहा बनवला आहे आणि आभीला दूध दिलं आहे. तर हे दूध हे चहा बिस्किट खाणार आहेत आणि आभी दूध पिणार आहे. आणि नंतर इथं मी आभीसाठी आणि माझ्यासाठी मस्त पोहे बनवले होते. तर चला पटकन मस्त नाश्ता करून घेते. आणि नाश्ता करून झालं की म्हटलं आता स्वयंपाकाची तयारी करावं. तर मी आज भाजीमध्ये काय बनावं काय बनावं चाललं होतं. तर आमच्या यांना शेवग्याच्या शेंगा खूप आवडतात आणि शेवग्याच्या शेंगा तशा हेल्दी असतात, आरोग्यासाठी छान असतात, पण आभीला मला अजिबात आवडत नाही. तर चला म्हटलं आज यांच्या आवडीचं बनावं. तर मी इथं मस्त पावशेर शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या आणि कट करून घेत होते इथं. तर बघू शकता तुम्ही, मस्त कट करून घेत होते. आणि आमच्याकडं तर खूपच महाग आहेत नाही का शेवग्याच्या शेंगा, तीस रुपये पावशेर आहे. तर मी इथं मस्त कापून घेतल्या आणि इथं शिलून घेत होते. तर कोणी कोणी तसंच टाकतं, तर मी इथं शिलून घेत असते आणि म्हणजे शिलून घेते. तसं मी का कापून नुसतं टाकत नाही, पण बरेच लोकं नुसतं कापून घेतात आणि कापलं की वरून मग शिलून घेत असते. तर बघा, मी इथे सगळे शिलून घेत होते. आणि मी आम्ही इथं काळ्या मसाल्यात बनवणार आहे. तर काळा मसाला म्हणजे धने, आपले खडा मसाला, हे तर सगळं म्हणजे असं जिरे ते असं मस्त खडा मसाला असतो आमच्या गावाकडचा. तर मी ते घेऊन असं बनवत असते काळ्या मसाल्याची भाजी. तर मी इथं पहिले मस्त स्वच्छ धुवून घेतल्यानंतर शिजवून घेतल्या, शिजायला टाकल्या होत्या. आणि मग मी लसूण काढ मसाल्याची तयारी करत होते. तर इथं पहिले मी कांदा कापून घेत होते, कारण की कांदा भाजून घेत असतात ना. तर आमची मम्मी खूप छान अशी भाजी करते नाही का शेवग्याच्या शेंगाची, कांदा भाजलेली म्हणजे कांदा मसाल्याची. तर मी इथं मस्तपैकी कांदा कापून आणि भाजून घेतला. आणि त्यातच बघा इथं आमच्या आबीचं बड्डेचं गिफ्ट पार्सल आलेलं होतं. तर मीशो क मीशोवरून ऑर्डर केलं होतं. तर तर ते पास पार्सल आल्याबरोबर तो एवढा खुश होता ना, तर तो म्हणजे कैचीसुद्धा नव्हतं मागत, हातानेच वरबडत होता कापायसाठी, हे काढून दाखवा काढा. तर मग इथे त्याचे पप्पा त्याला खोलून देत होते. तर त्याला बड्डेचं गिफ्ट आम्ही मागवलं होतं ऑनलाईन, रोबोट कार मिशोवरून मागवली होती. तर बघू शकता इथं आली होती ही, पण ती कशी खोलायची आम्हालाही काय समजतच नव्हतं का. तिला खोलून वरती होत होती, पण ती आपोआप चालतच नव्हती. आम्हाला काय करायचं काय समजतच नव्हतं. तर नंतर मग लक्षात आलं की बाबा त्याचा सेल असतात म्हणून. आणि मग नंतर मग यांनी सेल घेऊन आलेत. आणि बघा इथं आभी मस्त असं खेळत होता.
आणि त्यानंतर मग मी मसाल्याची त्या भाजीची तयारी क केली. इथं तोपर्यंत आपला कांदा बी भाजला होता. मस्त मी इथं ख मसाला काढून घेतला, खडा मसाला, आणि भाजीची तयारी केली. इथं आपल्या शेंगा पण शिजून झाल्या होत्या मस्त, बघू शकता तुम्ही. जास्त शिजवायच्या पण नाही, कारण की भाजीमध्ये पण शिजले जातात ना, त्यामुळं. मग इथं मस्त असं भाजी तयार चालू होती. आणि इमली कोणाकोणाला आवडते ते सांगा. आमचं स्वयंपाक चालू असताना मधीच असं काही पण येत असते. तर यांनी मला मस्त हे आणून दिलं होतं इमली. तर इमली म्हटलं की लहानपणीच्या आठवणी येतात. तर बघा इथं मी मसाला बारीक करून घेतलेला आहे आणि कांदा टोमॅटो कापून मस्त तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. कोणी कोणी टोमॅटो टाकतं, कोणी कोणी नाही टाकत. तर इथं मी टोमॅटो टाकून घेतलेले आहेत, वरतून कोथिंबीर टाकलेली आहे. आणि मस्त असं लाल मिरची तर अजिबात चालत नाही आमच्या घरामध्ये, कारण की यांना लाल मिरचीची खूप ॲलर्जी आहे, त्यामुळे हिरव्या मिरचीच भाजी असते. तर बघू शकता इथं मस्त असं पूर्ण असं पूर्ण एकदम मिक्स होईपर्यंत त्याला मी परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि परतून घेतल्याच्या नंतर मग मी त्यात मसाला बारीक केलेला टाकून दिला. तर बघू शकता तुम्ही. तर असे मस्त बनवत आहे इथं. आणि त्यानंतर पुन्हा वरतून कोथिंबीर टाकली आणि मस्त असे शिजलेले शेंगा त्या पण टाकून दिल्या त्याच्यामध्ये. तर बघू शकता अशा पद्धतीनं करून बघा, खरंच खूप छान चव लागते. कारण की खडा खडे मसाले आपण नॉनव्हेजमध्ये वापरतो आणि या ह्या भाजीमध्ये आपण जर नॉनव्हेज खडा मसाला वापरले तर खरंच खूप छान वाटते, म्हणजे टेस्ट खूप छान येते. तर बघा नक्की ट्राय करून बघा. त्याच्यानंतर मस्त मी इथं पीठ मळून घेतलं होतं आणि चपात्या पण लाटून घेतल्या. तर बघा इथं कॅमेरा ठेवून हे करायला थोडंसं हे होत होतं, कारण की मी आज पहिल्यांदाच ट्राय केला. तर म्हटलं आता ब्लॉग बनवत जावा आणि तर म्हटलं सुरुवात तर पहिल्या व्हिडिओपासूनच केली इथे. म्हणजे असं कॅमेरा फोन ठेवायचा, शूट घ्यायचं, ते थोडंसं वेगळं वाटतंय, तरी पण मी प्रयत्न करते की बाबा मोठे व्हिडिओ बनवायचं. तर बघू शकता इथं इथं मस्त मी चपात्या करून घेत होते. मध्ये मध्ये आबीची चालू होती बडबड आणि पडदा साईडला करणार, मध्ये येणार, अशी चालू होती आबीची मध्ये धावपळ धावपळ. आणि तर असं मी इथं मस्त असे चपात्या करून घेत होते. गप्पा मारत मारत चाललं होतं आमचं चपात्या बनवायचं. आणि आवी मध्ये येऊन थांबत होता नाही का, त्याला माहिती होतं कॅमेरा लावलेला आहे इथं, मग असं मध्ये येऊन उड्या मारत होता. तर फायनली माझ्या चपात्या पण झाल्यात बनवून, मस्त अशा चपात्या बनवून झाल्या. आणि तोपर्यंत इकडं भाजी पण कडली होती आहे, मस्त अशी कडली. तर बघू शकता आपण मस्त असं मस्त भाजी कडून झाली होती आणि चपात्या पण करून झाल्या इथं. आणि आणि इथं बाहेरचं वातावरण बघा किती हे झालेलं आहे, आभाळ आलेले, असं वाटतं आता पाऊस पडणार आहे. आणि त्यानंतर मस्त आम्ही इथे जेवायला बसलो. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि थोडंसं समजून घ्या. चला आपण तर आता नवीन यूट्यूबर आहे तर मग आता माहिती सगळ्यांना. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.